शिव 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 सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. निर्माण मोहाजित संगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वे विमुक्ता सुख दुःख संज्ञकंचंत पदं विदताम. बघा, परमपद प्राप्त करायचं असेल, आपल्याला कोणताही दोष लावून घ्यायचा असेल तर आपलं आज्ञाचक्र विकसित झालं पाहिजे. म्हणजे आज्ञाचक्र ज्याचं जागृत झालं त्याचा देव तो झाला, साक्षात परमात्मा परमेश्वर. असा तो सामान्य माणसासारखा राहील, पण ज्याच्या आज्ञाचक्रावर आज्ञा केली, कुणी आज्ञा केली, दुसऱ्या देवानं आज्ञा केली की लगेच त्याचं आज्ञा चक्र सक्रिय होऊन तो देवाच्या रूपात येतो. बघा, आज्ञाचक्र इतकं प्रफुल्लित असतं की त्या ठिकाणी ज्याचं आज्ञाचक्र जागृत झालेलं आहे त्याचं अंगठ्याचं बोट त्या ठिकाणी लावलं की लगेच त्याच्या शरीरामध्ये देवत्व प्रकट होत असतं. जमीन प्रचंड ऊर्जा शरीरामध्ये यायला सुरुवात होते आणि आज्ञाचक्रामध्ये दोन पाकळ्या निर्मित होतात, एक प्रवृत्ती आणि एक निवृत्ती. चांगलं काय हे वाईट काय, म्हणजे कोणतीही प्रवृत्ती झाली तिला निवृत्त करायचं काम दुसरी पाकळी करत असते. म्हणून आज्ञाचक्र हे ज्ञानाचं चक्र आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण ज्ञान विज्ञान प्राप्त झाले आहे. मग हे जे निर्माण झाले त्यानं काय होणार, लगेच वाईट होणार की निवृत्ती होते, चांगलं होणार की त्याची स्थावर दिले जाते. म्हणून त्या ठिकाणी तो सर्वस्व त्याला कळू लागतो. असा व्यक्ती किंवा असा साधू किंवा असा देव मौन होतो, म्हणजे शांत होतो, सुखी होतो, समाधानी होतो, त्याला काहीही कमी पडत नाही. त्याला वाटतं की माझ्याजवळ सतत देव आहे, म्हणजे परमात्मा आहे. मी देवरूपाला जरी आलेलो असलो तरी परमेश्वर माझ्याजवळ आहे आणि त्या परमेश्वराच्या सानिध्यामध्ये मी दिव्य झालेलो आहे, पावन झालेलो आहे आणि त्याची संगत आपल्याला कायमस्वरूपी आहे. असं हे आज्ञाचक्र ज्या ठिकाणी दोन्ही डोळे आणि नाक एकत्रित होतं. बघा, त्रिवेणी संगमी म्हणजे तिन्हीचा, एक इडा नाडी एक पिंगळा नाडी, म्हणजे डाव्या नाकपुडीतला श्वास उजव्या नाकपुडीतला श्वास दोन्ही एकत्र होतो. त्यावेळी ती सुषुम्ना म्हणजे तिन्ही नाड्यांचा संगम होतो, इडा पिंगला सुषुम्ना, आणि तिन्हींचा संगम झाला की तो देवरूपाला प्राप्त होतो. म्हणून आज्ञाचक्रामध्ये तिन्ही नाड्या एकत्र येतात.
म्हणजे रज तम सत्व गुण एकत्र येऊन सत्वगुणामध्ये परावर्तित होतात आणि तो शांत होतो, ज्ञानी होतो, परमतत्व होतो. असा हा माणसाचा देव होतो. आणि देवाच्या सानिध्यामध्ये परमतत्व म्हणजे परमेश्वर त्याच्या सानिध्यामध्ये येतो आणि मग तो समाधानी होतो, कैवल्य होतो, निर्विकल्प होतो.
मी पण म्हणून सुट्टी काढली आता मला कारण मला शनिवारी ते हॉस्पिटलमध्ये जायचं होतं.
असा हा मानवाचा देव होण्याची क्रिया म्हणजे आज्ञाचक्रामध्ये आज्ञाचक्रामध्ये येऊन थांबणे.
आणि परत रविवारी ते चालतं शुक्रवार.
मग योगी लोक असतात तिथंच थांबत नाही, वरती जातात सहस्रारमध्ये सर्व गुण संपन्न होतात.
सोडलं म्हणजे
त्याच्याविषयी आपण परत बोलणार आहे. पण आज्ञाचक्र हे योग मार्गामध्ये सर्व्या सर्वात श्रेष्ठ चक्र आहे.
आईंना काय
सिद्धगुरू काय करतात की अंगठ्यानं आपल्या हाताच्या किंवा पायाच्या अंगठ्यानं योग्याचं किंवा साधकाच्या कपाळाच्या ठिकाणी स्पर्श केला की त्याची कुंडलिनी जागृत होऊन त्याला शक्तिपात होतो आणि त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून हे आज्ञाचक्र हे एकदम अतिशय श्रेष्ठ आहे.
नारळ परत यायला
मग आज्ञाचक्राविषयी आपल्याला काय समजलं की हे योग मार्गातलं ज्या ठिकाणी आपण भस्म लावतो, कपाळी टीका लावतो, स्त्रिया बिंदी लावतात, अशा ठिकाणी ते आज्ञाचक्र आहे आणि त्या ठिकाणी आत्म्याचं द्वार आहे. म्हणजे त्या ठिकाणी आत्म्याला स्पर्श होण्याचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी शरीरातला सर्व काही देखरेख करणारा परमात्मा त्या ठिकाणी राहत असतो.
म्हणजे गाडीच्या आत यायचं.
डोळे जरी पाहत असले, कान जरी ऐकत असले, जिभेला स्पर्श होत असला तरी त्या आत्म्याच्या आज्ञेनं सगळं होत असतं. आणि ज्याचा आत्मा प्रकट झाला आणि त्याला समजलं की प्रत्येक शरीरामध्ये एकच आत्मा आहे, जीव वेगळा आहेत परंतु घटाघटामध्ये आत्मा एकच आहे, मग त्यावेळी तो सर्वांच्या ठाई तृप्त होऊन राहतो.
म्हणून सुट्टी काढली.
असं हे आज्ञाचक्र आपल्याला थोडक्यात समजलं असेल. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.